आता सादरीकरण असेल अवर लेडी ऑफ हेल्थ सहार.
स्तोत्र 84मध्ये स्तोत्रकार आपणास उत्तेजित करीत आहे. जे देवाच्या वचनावर चालतात त्यांच्यावर देवाची कृपा व दया सदैव असते. सामान्य काळातील 19वा रविवार पहिल्या वर्षामधून घेतलेले हे स्तोत्र आहे.
1, 2, 3, 4.
देव बोल मी ऐकून घेईन त्याचे भाषण भक्ताशी. शांतीचे संभाषण त्याचे आपल्या प्रियतम लोकांशी.
लोकांच्या समीप तारण त्याचे सिद्ध असे.
अवर लेडी ऑफ हेल्थ सहार या कॉयरनी चांगल्या प्रकारे सादरीकरण केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.